जगात जर्मनी आणि देशात परभणी अशी वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या परभणीचा राजकीय पॅटर्नही वेगळाच आहे. परभणीत शिवसेनेशी गद्दारी करणारा आमदार असो वा खासदार तो पुन्हा निवडून येत नाही. या पॅटर्नच्या धास्तीनंच शिवसेनेतील बंडखोरी टाळली गेल्याची येथे चर्चा आहे. परभणीतला आमदार खासदार शिवसेना सोडायला का घाबरतो? काय आहे त्यामागचा रंजक इतिहास? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Parbhani Lok Sabha मतदारसंघाचा गेल्या पस्तीस वर्षांचा इतिहास पाहिला तर अशोक देशमुख, सुरेश जाधव, तुकाराम रेंगे, गणेश दुधगावकर अशी शिवसेनेसोबतच बंड करणाऱ्या खासदारांची मोठी परंपरा लाभली आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचा परभणी लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता या ठिकाणी सलग सहा वेळा शिवसेनेचाच खासदार निवडून आलाय. मात्र परभणीत जर शिवसेनेसोबत कोणी बंडखोरी केली तर त्याला शिवसैनिक कायमचे घरी बसवण्यासाठी सज्ज असतात. गेल्या पस्तीस वर्षांतला इतिहास हेच सांगतो. त्यामुळंच एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेतील चाळीस आमदार आणि तेरा खासदार बाहेर पडूनही परभणीचे शिवसेनेचे खासदार संजय जाधव आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील उद्धव ठाकरे यांना सोडण्याचं धाडस करू शकले नाहीत. ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. त्यामुळे येत्या काळात निदान परभणीत तरी शिवसेनेसोबत बंडखोरी करण्याचं कोणी धाडस करू शकेल असं वाटत नाही. नव्वदच्या दशकात प्रत्येक मराठी मनावर हिंदुत्वाचं गारूड होतं. त्यामुळे प्रत्येक जण शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं प्रेरित झालेला होता. मराठी माणसाला त्याच्या हक्कांची जाणीव करून देऊन त्याच्या भल्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारे शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे अनेकांसाठी दैवत आणि जीव की प्राण होते. या बाळासाहेब ठाकरे नावाच्या वादळात अनेक वर्षांपासून असलेले काँग्रेसचे बालेकिल्ले सुपडासाफ झाले. एकेकाळी मराठवाड्यातील आठही लोकसभा मतदारसंघांवर भाजप शिवसेनेचं प्रभुत्व होतं. विशेषतः परभणीत एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता गेल्या पस्तीस वर्षांपासून फक्त आणि फक्त शिवसेनेचाच खासदार निवडून येतोय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या जाहीर सभांमधून नेहमी गद्दारांना लाथाबुक्क्यांनी तुडवा असा आदेश आपल्या शिवसैनिकांना द्यायचे. त्यामुळे परभणीत ज्या ज्यावेळी ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली त्या त्यावेळी लोकांनी त्यांना घरी बसवलं. परभणीतल्या शिवसैनिकांनी गेल्या पस्तीस वर्षांमध्ये पक्ष सोडणाऱ्या प्रत्येक खासदाराला असा धडा शिकवलाय.
परभणी लोकसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील चार आणि जालना जिल्ह्यातील दोन अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी, तर जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात मूळच्या शिवसेनेच्याच आणि बाहेरच्या पक्षातून आलेल्यांनी उमेदवाऱ्या मिळवल्या, जिंकले, पाच दहा वर्षे खासदारकी भोगली आणि एवढं होऊन पुन्हा पक्षावर नाराजी व्यक्त करत पक्ष सोडून निघूनही गेले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मराठवाड्यात शिवसेनेची मोठी क्रेज होती. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साली परभणी लोकसभा मतदारसंघातून सर्वात पहिल्यांदा शिवसेनेचे अशोक देशमुख निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव मध्ये पुन्हा एकदा अशोक देशमुख खासदार झाले. मात्र या निवडणुकीनंतर त्यांनी शिवसेना सोडली. केंद्रातलं नरसिंहराव सरकार वाचवण्यासाठी त्यांनी पक्षासोबत बंड केलं. त्यामुळे देशमुखांना एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारीही मिळाली. पण परभणीतलं हे बंड बाळासाहेब ठाकरेंच्या चांगलं जिव्हारी लागलं. त्यांनी फारशी राजकीय ओळख नसणाऱ्या सुरेश जाधव यांना देशमुखांविरुद्ध मैदानात उतरवलं. नवख्या असलेल्या सुरेश जाधवांनी या निवडणुकीत अशोक देशमुखांना अस्मान दाखवलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या मध्यावधी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सुरेश वरपुडकर यांनी शिवसेनेच्या सुरेश जाधवांचा पराभव केला. मात्र हा एकमेव अपवाद वगळता या मतदारसंघात शिवसेनेच्या वाट्याला कधीही पराभव आला नाही. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसेनेनं परभणी मतदारसंघ पुन्हा जिंकला आणि सुरेश जाधव खासदार झाले. पण त्यानंतर सुरेश जाधवांनीही दोन हजार चारच्या निवडणुकीपूर्वीच शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. मग शिवसैनिकांनी त्यांनाही घरी बसवलं. दोन हजार चार मध्ये शिवसेनेचे तुकाराम रेंगे पाटील शिवसेनेचे खासदार झाले. पण अणुकरारावरून झालेल्या मतदानावेळी पक्षादेश झुगारत केंद्र सरकारवरील विश्वासदर्शक ठरावाच्या मतदानाला गैरहजर राहून रेंगे यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली. त्यांनी काँग्रेसशी सलगी वाढवली. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी शिवसेनेविरोधातच परभणी विधानसभा लढवली. मात्र या निवडणुकीत शिवसेनेच्या संजय जाधवांनी तुकाराम रेंगे पाटलांना चारी मुंड्या चीत केलं आणि पक्ष सोडणाऱ्या मंडळींना शिवसैनिक चांगलाच धडा शिकवतात हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. शिवसेनेनं दोन हजार नऊ मध्ये मात्र नवा प्रयोग केला. निवडून आलेला खासदार पक्षाबाहेर पडतो असा इतिहास असलेल्या शिवसेनेनं पक्षाबाहेरून आलेल्या माजी मंत्री गणेश दुधगावकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलं.
दुधगावकरांना मात्र शिवसेना मानवली नाही. खासदारकीचा कालावधी संपत आला असतानाच दुधगावकरांनी शिवसेनेशी अंतर ठेवत सक्रिय राजकारणातून बाहेर पडणं पसंत केलं. एकूणच काय तर परभणीचा आमदार असो वा खासदार, पक्ष सोडताना प्रत्येक जण दहा वेळा विचार करतो. काय कसा वाटला परभणीच्या राजकारणाचा रंजक इतिहास? उगाच म्हणत नाहीत जगात जर्मनी आणि देशात परभणी. आम्ही रोज असे रंजक राजकीय किस्से आणि बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ मिस होणार नाही. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.